स्वागतम, सुस्वागतम. नमस्कार मंडळी, नमस्कार. रेल्वेच्या या मॉडेल शो मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्टेशनवर आपली सुपरफास्ट रेल्वे प्लॅटफॉर्मवर लागायच्या आधी आपण स्टेशन परिसराचं निरीक्षण करणार आहोत.
कृपया खान पान की चीजें बिना लाइसेंस फेरी वालों से न खरीदें, क्योंकि वे हल्की और अस्वास्थ्यकर हो सकती हैं.
ह्या पुलाच्या लाईनवर पेट्रोल टँकरची एक मालगाडी आहे आणि त्याला डिझेल इंजिन आहे. या वॅगन्समधून petrol, diesel, kerosene, gas, crude oil इत्यादींची वाहतूक केली जाते. मित्रांनो, ही मालगाडी प्रत्यक्षात कशी धावते हे आता आपण बघूया. किंवा कव्हर्ड वॅगन्स. नंतर पंधरा मोटारी वाहून नेणारा ड्राय लेव्हल कंटेनर, पुन्हा डमी वॅगन आणि कार्टची ब्रेक व्हॅन. आता सिग्नल मिळाल्यानंतर ही मालगाडी निघेल.
छोट्या पायऱ्या असलेला एक प्लॅटफॉर्म दिसतोय. याला वॉशिंग सायडिंग असं म्हणतात. इथे संपूर्ण पॅसेंजर डब्यांच्या रेकची देखभाल केली जाते. या प्लॅटफॉर्मच्या जवळच एक इलेक्ट्रिक इंजिनचं ट्रिप शेडही दिसते. या शेडचं महत्त्व आपण जाणून घेणार आहोत. या ट्रिप शेडमध्ये मुख्य तीन विभाग असतात: Engine turner office, crew controller आणि senior section engineer.
मागे sir.
Engine turner हा ड्रायव्हर आणि सहाय्यक ड्रायव्हर यांची ब्रेथलायझर नावाची टेस्ट घेतो. या टेस्टमध्ये ड्रायव्हरने मद्यपान केलंय किंवा नाही हे कळतं. म्हणजे हे इन्स्ट्रुमेंट अल्कोहोल डिटेक्टरच असतं. ह्या इन्स्ट्रुमेंटवर जर पिप असा आवाज आला नाही तर ड्रायव्हर ड्युटीसाठी तंदुरुस्त आहे असं समजलं जातं.
ओके.
Oh, brilliant.
हं, आता येईल उलट इंजिन. हे अलीकडे थांबवतात कपलिंगला पोर्टर येईल आता.
महाराष्ट्राची आर्थिक राजधानी मुंबई तसंच शैक्षणिक केंद्र पुणे या दरम्यान धावणारी साहेबाची गाडी म्हणजेच डेक्कन क्वीन. त्या काळी तिकीट दर होता फक्त एक रुपया. या गाडीनं नुकतीच तिच्या वयाची त्र्याऐंशी वर्षे पूर्ण केली. या गाडीला विद्युत इंजन असून हॉटेलसारखी व्यवस्था असणारी एकमेव सुपरफास्ट गाडी होय. अशा या दख्खनच्या राणीला आपल्या सर्वांचा मानाचा मुजरा.
कृपया लक्ष द्या, मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनस ला जाणारी एक दोन एक दोन चार up Pune Chhatrapati Shivaji Terminus Mumbai Deccan Queen to Mumbai Chhatrapati Shivaji Terminus will depart at its scheduled time seven hours fifteen minutes in the morning from platform number one.
Engine गाडीला जोडलं गेलं. सिग्नल पिवळा झालाय, हॉर्न दिला आहे आणि हळूहळू गाडी निघाली. परंतु प्लॅटफॉर्म सोडल्यानंतर काही अंतरावर ब्रेक लागून ती थांबली. का बरं? तर कोणा प्रवाशाची महत्वाच्या सामानाची बॅग खिडकीतून खाली पडल्याने गाडी थांबवण्यासाठी चेन ओढली गेली आहे. आता पुन्हा ब्रेक प्रेशर नॉर्मल झाल्यानंतर ड्रायव्हरने गाडी सुरू केली आहे. शिवाजीनगर स्टेशनमध्ये लाईन क्लिअर नसल्याने स्टेशन मास्टरने ह्या स्टेशनमध्ये गाडी थांबवली.
तर मी स्टेशन मास्तर आहे. ड्रायव्हर इंजिनमधनं मला विचारेल का थांबवली गाडी, तर ते आमच्यात कसे कोऑर्डिनेशन चालतं हे बघणार आहोत आणि मग ही गाडी फास्ट पळेल आणि मग प्रवास संपेल.
हाँ, Deputy S S Shivajinagar calling eighty one down driver. Deputy S S Shivajinagar calling eighty one down driver, over.
बोलिए, डेप्टी एस एस शिवाजी बात कर रहा हूँ, बोलिए.
हाँ, गाड़ी क्यों खड़ा किया मास्टर साहब? लाइन क्लियर नहीं है क्या? ओवर.
आगे लोकल क्लियर नहीं हुई है, थोड़ी देर रुकिए साहब, बाद में सिग्नल दे देंगे, over.
Okay, noted, over, thank you.
Driver of Deccan, driver of Deccan, line clear milli है, सिग्नल दे रहा हूँ, गाड़ी स्टार्ट करिए, राइट ओवर.
Okay, signal mill गया है, गाड़ी स्टार्ट कर रहे हैं, thank you, over.
आता पुन्हा लाईन क्लिअर मिळाली आहे आणि वेगवान प्रवास सुरू झाला आहे. आपण हेही बघत आहोत की इंजिनचा पॅन्टोग्राफ विद्युत तारेला लागून खालीवर कसा होतोय.
हॅलो,
ट्रॅक बदलताना.
आता इंजिन शेडला बॅक.
शपथ.
भंडारे माझे मित्र जुने आणि यांचं काय नाव? प्रमोद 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 खेडकर खेडकर प्रमोद खेडकर. हे दोघंही रेल्वे ड्रायव्हर आहेत. हे यांचे असिस्टंट लोको पायलट. आता लोको पायलट हा नवीन शब्द आहे, ड्रायव्हर म्हणायचं नाही. तर अशा लोकांच्या फेवरमुळे किंवा त्यांनी दिलेल्या मला माहितींमुळे आज हा उपक्रम मी लोकात इंडियन रेल्वे हा नेऊ शकलो. त्याबद्दल आपण त्यांच्या टाळ्या वाजवून.